सप्रेम जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार. मी मंगेश अशोकराव घोणे, विश्वस्त, श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी खंडोबागड. मी आत्ता समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर एक बातमी बघितली की त्याच्यामध्ये शा महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या मल्हार सर्टिफिकेशन योजनेला, या योजनेच्या नावाला आमच्या एका विश्वस्ताने असहमती दर्शवली आहे, विरोध दर्शवलेला आहे. परंतु हा विश्वस्त मंडळाचा किंवा श्री मार्तंड देव संस्थांचा निर्णय नाही, तो वैयक्तिक त्यांचे मत आहे. तसंच पत्रात त्यांनी उल्लेखही केलेला आहे. हा देवसंस्थांशी या वैयक्तिक निर्णयाचा काही संबंध नाही. असा कोणताही निर्णय, असा कोणताही ठराव श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी यांनी पारित केलेला नाही. त्याच्यामुळे आणि मी हिंदू खाटीक समाजाचा आहे, विश्वस्त आहे. मी तर या महायुती सरकारचं विशेष अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी प्रथमतःच हिंदू खाटीक समाजाचा असेल, धनगर समाजाचा असेल विचार केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा Nitesh Rane साहेब असतील, यांचे मी विशेष आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी हा अतिशय मोठा निर्णय घ्या- पारित केलेला आहे. आणि अतिशय या निर्णयाला माझा वैयक्तिकरित्या माझ्या समाजाचा पूर्णपणे पाठिंबा राहील. आणि मी लवकरच माननीय नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन त्यांच्या या निर्णयाबद्दल, त्यांनी या घेतलेल्या या पुढाकाराबद्दल सत्कार करणार आहे. कारण आपण बघतो की आपलं कोणतीही योजना असेल, शुभकार्य असेल, त्याची सुरुवात आपण आपल्या शुभ नावाने, आपल्या कुलदेवतेच्या नावाने, आपल्या आराध्य देवतेच्या नावाने करतो. त्यामुळे या योजनेची सुरुवात मल्हार या नावाने झाली, याचा मला विशेष आनंद आहे. आणि मी नक्कीच नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करून आणि त्यांना शुभेच्छा देणारे, आभार मानणारे, अभिनंदन करणारे की त्यांनी अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य उपक्रम हा राबवला आहे आणि मल्हार सर्टिफिकेशन या योजनेला मी पूर्णपणे पाठिंबा दाखवतो.